भारत सरकारने गेल्या आठवड्यात काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या पाकिस्तानी अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ 7 मे रोजी operation sindoor यशस्वीरित्या पार पाडले. यामध्ये 9 ठिकाणी हवाई हल्ले करून पाकिस्तानी अतिरेक्यांचा खात्मा करण्यात आला आहे. तसेच प्राथमिक माहितीनुसार सुट्टीवर घरी असलेल्या सर्व सैनिकांना तातडीने सीमारेषेवर हजर होण्याचे आदेश देण्यात आले आहेत, कारण भारत आणि पाकिस्तान दरम्यान कधीही युद्धसदृश्य परिस्थिती निर्माण होऊ शकते. या घटनेत जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे गावचे रहिवासी मनोज ज्ञानेश्वर पाटील यांचाही समावेश आहे. अलीकडेच 5 मे रोजी त्यांचा विवाह यामिनीशी झाला होता. मात्र लग्नानंतर लगेचच त्यांना सेवेत रुजू होण्याचा आदेश मिळाला. मनोजने आपल्या पत्नीला परत येण्याचे आश्वासन देऊन देशसेवेचा मार्ग निवडला आहे आणि देशसेवेचे धाडस दाखवत आपल्या ठरलेल्या ठिकाणी ते परत गेले आहेत. या धाडसी निर्णयाबद्दल मनोज पाटील यांचे सर्वत्र अभिनंदन आणि कौतुक होत आहे. या प्रसंगी समाजसेवक सचिन सोमवंशी यांनी जवान मनोज पाटील यांच्या घरी जाऊन त्यांचे अभिनंदन केले आणि युद्ध होऊ नये व जवान सुखरूप परत यावा यासाठी भगवानकडे प्रार्थना देखील केली. या आपल्या उत्तर महाराष्ट्रासाठी अभिमानाचा दिवस आहे, जो पाटील कुटुंबाला बळ देतो. देशाच्या सुरक्षेसाठी जवान मनोज पाटील यांना अशा परिस्थितीत फोन आला जेव्हा त्यांच्या हाताला हळदीही लागली नव्हती आणि मेहंदीही फिकट झाली नव्हती. आपले जवान एक नाही तर 10 पाकिस्तानी अतिरेकांचा नाश करून विजय मिळवेल असा विश्वास यांनी यावेळी व्यक्त केला. याप्रसंगी सेवानिवृत्त पोलीस अधिकारी विजयसिंह पाटील यांचेही अभिनंदन करण्यात आले. पाचोरा रेल्वे स्थानकावर सैनिक मनोज पाटील यांना देशाच्या सीमारेषेवर पाठवताना त्यांच्या आई वडिलांच्या, पत्नीच्या, भावाच्या आणि इतरांच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते.
पाचोरा तालुक्यातील आमचा जवान जो आहे मनोज ज्ञानेश्वर पाटील, याचं कालच आमच्या मित्राचं लग्न झालं आणि ज्या पहलगामचं झालं आता युद्ध सदृश परिस्थिती ही निर्माण झालेली आहे आणि अशा याच्यामध्ये त्याला कॉलिंग झाली आणि कॉलिंग झाल्यामुळे त्या ठिकाणी तो लगेच निघाला. म्हणजे अजून हळदी फिटली नाही आणि मेहंदी मिटली नाही आणि असा हा आमचा नवरदेव असलेला हा जवान सीमेच्या सुरक्षेसाठी, आमच्या संरक्षणासाठी, देशाला सुरक्षित ठेवण्यासाठी हा जात असता आम्हाला सगळ्या पाचोरेकरांना अभिमानाची गोष्ट आहे. सगळ्या ॲक्च्युली हा क्षण जो आहे तो सगळ्या त्यांच्या आई वडील वगैरे त्यांना प्राऊड फील होणारा, अभिमान वाटणारा क्षण आहे. आणि सुदैवाने आम्ही परमेश्वराला एकच आम्ही चिंततो की असं काही घडू नये, युद्धच होऊ नये, अशी परिस्थिती येऊच नये अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आमचा जवान हा पुन्हा सुखरूप यावा यासाठी आम्ही प्रार्थना करणार आहोत सगळेजण. आणि देशाच्या सुरक्षेसाठी ज्या माणसाची हळद पेटली नाही आणि मेहंदी मिटली नाही हा असा जाणं हा सगळ्यात मोठा या शहरातला, या तालुक्यातला आणि या जिल्ह्याच्या नावाचा उत्तर महाराष्ट्रातला अभिमानाचा क्षण आहे. बरोबर की नाही?
हो.